नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका घराच्या स्वरूपात. या घराची प्लॉट साईज आहे चोवीसशे स्क्वेअर फूट, चाळीस बाय साठ स्क्वेअर फूट असा प्लॉट आहे आणि या घराची दिशा आहे पूर्वमुखी. जवळपास सतराशे स्क्वेअर फूट इतकं घराचं बांधकाम आहे. थ्री बी एच के घर आहे. समोर car parking, two wheeler parking, separate borewell, separate घर, सेपरेट कंपाऊंड वॉल, सर्व काही या घरात सेपरेट आहे. आतमधून हॉलमधून वरती जाण्यासाठी जिना आहे. जवळपास खाली या घरामध्ये आपल्याला दोन बेडरूम, एक हॉल, एक किचन असं थ्री बी एच के घर नव्वद लाख रुपयामध्ये विक्री आहे. या घराचं लोकेशन आहे प्रभू कॉलनी, यशोदानगर, अमरावती. जवळपास फुल फर्निश घर आहे. खालीच घर आहे, डबल मजली घर नाही आहे, पण खूप छान अशी वास्तुशास्त्र स्वरूपात बांधलेलं घर आहे. ज्यांना कोणाला हे घर विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास. पुन्हा एकदा आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास. सुंदर अशा लोकेशनमध्ये हे घर आहे. समोर ओपन स्पेस गार्डन आहे. ज्यांना कोणाला घर विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.